नमस्कार, मी शंतनू रामचंद्र नाके, शरयू सीड्स प्रायव्हेट लिमिटेड छत्रपती संभाजीनगरचा प्रतिनिधी. अ, सध्या आपण कळस कृषी प्रदर्शन येथे आहे. अ, आपलं प्रदर्शन चालू आहे. प- वेगवेगळ्या विविध पिकांचे आपण प्लॉटला इथे उभे केलेले आहेत. त्याच पिकांमध्ये आपलं प्रमुख पीक जे नगर आणि नाशिक भागामध्ये विकलं जातं म्हणजे आपली अवधूत मक्का. तर ह्या मक्याचं म्हणजे विशिष्ट आता नगर भाग जो आहे हा दुधाने संपन्न असलेला, जना जनावरांनी संपन्न असलेला भाग आहे. तर ह्या भागामध्ये मुरघासाचा खूप मोठ्या प्रमाणात मक्याचं कन्व्हर्जन होतं. अं, दाण्यासाठी मका घेणं हे खूप रेअर आहे. म्हणजे ह्या भागामध्ये दाण्यासाठी मका होतच नाही. जी काही मका होती सगळी मुरघासासाठी होती. तर ह्या मक्यामध्ये मुरघासाच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे protein percentage, crude oil percentage आणि अं, प- याचा जो स्टंप आहे, जे ज्याचं ताट आहे, हे खूप स्ट्रॉंग आणि एकदम भरीव आहे. म्हणजे बाकीच्या मग इतर वाणांचं तुम्ही बघितलं असेल समजा तर पोचट निघतं, चारा निघताना जनावरांना फायबर कंटेंट खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. अं, ह्या मक्यामध्ये गोडी खूप चांगली आहे. म्हणजे तुम्ही जर दाणा स्वतः फक्त तोडून त्याचं जर भाजून तुम्ही खाऊन पाहिलं तर असं वाटतं स्वीटकॉर्नच आहे. स्वीटकॉर्न सारखी याच्यामध्ये ब्रिक्स पर्सेंटेज आहे. तर जनावर सुद्धा खूप आवडीने खातात. मुरघासाचं टिकवण क्षमता खूप चांगली आहे. आता आमचे इथलचे उत्पादक शेतकरी जे आहेत ते स्वतः येऊन आम्हाला सांगतात की आम्ही दोन एकर अ, अवधूत मका केली होती, आम्हाला साधारणतः त्याच्यामध्ये अ, एकरी अडतीस भोत भरले, जवळपास तीस ते बत्तीस टनापर्यंत मुरघास झाला. असे शेतकऱ्यांचे अनुभव आहेत. आणि आम्ही बिलकुल म्हणजे बाकी एम एन सी कंपन्यांची मका बंद केली पण आपल्याला अवधूतच करायची, ह्या ह्या प्रकारची लोकांची मानसिकता आहे. तर मी सर्व शेतकरी बांधवांना अ, विनंती करतो की आपण सुद्धा ह्या मक्याच्या वाणाचा आपल्या शेतामध्ये अ, पर्याय म्हणून एक वापर करावा, पेरणी करावी व याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.